नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कौटुंबिक वादातून पत्नीवर कुऱ्हाडीनं घाव घालत हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुण्यातील लोणीकंद भागात ही घटना घडली आहे. या घटनेनं पुण्यातील लोणीकंद परिसरात खळबळ उडाली आहे. कौटुंबिक वाद टोकाला गेल्यानंतर नवऱ्यानं मध्यरात्री बायकोची कुऱ्हाडीचे घाव घालून हत्या केली. लक्ष्मीबाई जाधवराव असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई केली आहे. या हत्येप्रकरणी पती बाबा जाधवराव याला पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील लोणीकंद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कौटुंबिक वादातून पतीनं पत्नीची हत्या केली. लोणीकंद पोलीस स्टेशन हद्दीतील बुरके गावात जाधवराव दाम्पत्य वास्तव्यास होते. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांच्यात वाद सुरू होते. सोमवारी रात्रीही बाबा जाधवराव हा घरी आल्यानंतर त्याचे त्याच्या पत्नीशी वाद झाले. वादानंतर पतीनं मध्यरात्री 1 वाजल्यानंतर घरातील कुऱ्हाडीनं त्याच्या झोपलेल्या पत्नीवर सपासप वार केले. या हल्ल्यात लक्ष्मीबाई गंभीर जखमी झाल्या. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या लक्ष्मीबाई यांना ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचाराआधीच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणाचा अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.